नमस्कार, महाराष्ट्र लोकन्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण आहे. या ठिकाणी पर्यटकांची दररोज मोठ्या प्रमाणावरती रेलचेल असते. अशातच पॅराग्लायडिंग सारखे उद्योग या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. यासाठी पाचगणीमधील मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाचा रास ऱ्हास होताना दिसत आहे. पाचगणीचे आमचे स्थानिक प्रतिनिधी त्या ठिकाणी यतीन गोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणचे स्थानिक प्रतिनिधी आपल्या जवळील व्यक्तींना पर्यावरणाचा ऱ्हास कर- करायला लावत असतानाचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. यामध्ये उत- मोठ्या प्रमाणावर उत्खनन होत असून हे उत्खनन अनेक दिवसापासून चालू आहे. त्या.